नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापूर्वी एक शिवपानंद रस्त्याच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवला होता की आता महाराजस्व अभियानाअंतर्गत राज्य सरकार काय करणार आहे, 21 दिवसामध्ये तुमचे सर्व शिवपानंद रस्ते खुले करणार आहे. त्या संदर्भामध्ये एक मी तुम्हाला व्हिडिओ बनवला होता आणि त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांचं एक परिपत्र सुद्धा मी तुमच्या त्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं, जेणेकरून 21 दिवसात कशा पद्धतीनं शेड्यूल तयार करून त्यांनी रस्ते खुले करणार याच्या संदर्भामध्ये तारखावाईज शेड्यूल जाहीर केला होता. आज 21 तारीख आहे, 21 एप्रिल पर्यंत त्याची मुदत होती. आज 21 एप्रिल आहे. खरंच राज्यभरामधील शिवपानंद रस्ते खुले झाले का, ह्या प्रश्नाचं उत्तर सगळ्याच लोकांना पाहिजे असेल, कारण की सगळ्यांना हाच प्रश्न पडलेला की 21 दिवसामध्ये शिवपानंद रस्ते खुले झाले का. तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आता या व्हिडिओमध्ये आपण त्या संपूर्ण गोष्टी आपण पुढे चर्चा करणार आहे की खरंच शिवपानंद रस्ते खुले झाले का. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळ जर व्हिडिओ बघत असाल तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या आणि लाईक करून घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत, कायदेशीर माहितीचे व्हिडिओ पोहोचत राहतील. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवला होता की 21 दिवसामध्ये शिव पानंद रस्ते सर्व मोकळे होणार अशा पद्धतीचा, आणि अशा पद्धतीचा आदेश राज्य सरकारने प्रत्येक जिल्हाधिकारी यांना दिला होता आणि जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या लेवलवरती त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये या संदर्भामध्ये खाली आदेश सुद्धा काढले होते की कशा कशा पद्धतीनं सर्वच शिवपानंद रस्ते म्हणजे जेवढे काही नकाशावरती रस्ते आहेत हे सर्व रस्ते हे सरकारच्या खर्चाने, सरकारच्या मोजणी खर्चाने, पोलीस प्रोटेक्शन सरकारच्या खर्चाने, हे सगळ्या गोष्टी सरकारच्या खर्चाने करायच्या होत्या. अशा पद्धतीचा आदेश जिल्हाधिकारी यांनी काढला होता. आणि हे जे मोकळे झाले रस्ते होते 21 एप्रिल पर्यंत, आज 21 एप्रिल आहे, मोकळे झाले का नाही ते नंतर सांगतो तुम्हाला, परंतु आजपर्यंत मोकळे करायचे होते आणि याच्या नंतरच्या कालावधीमध्ये 9 मे पर्यंत ते मातोश्री पानंद रस्ते योजनेमध्ये टाकून ते पक्के रस्ते तयार करून देण्याचा सुद्धा सरकारचा अभियान होतं. आता खरंच या अभियानामध्ये काय गोष्टी झाल्या, आता 21 एप्रिल आज आहे, खरंच शिवपानंद रस्ते राज्यभरातले मोकळे झाले का, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर माझं वैयक्तिक असं मत आहे, सरकारनं जो आदेश काढला होता महाराज्य स्व अभियान आणि खाली शिवपानंद रस्ते संदर्भामध्ये जे आदेश आले होते की सर्व शिवपानंद रस्ते मोकळे होणार, जिल्हा अधिकाऱ्यांचा आदेश मी त्या व्हिडिओमध्ये टाकला होता. मला माझं वैयक्तिक मत असे की जिल्हा अधिकाऱ्यांच्या आदेशाला खालचे जे तहसीलदार, गट विकास अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कारण की सगळ्याच विभागाला ते पत्र प्रतिलिपीमध्ये काढलं होतं जिल्हाधिकाऱ्यांना, ह्या सगळ्या लोकांनी जिल्हाधिकाऱ्याचा आदेश कचरा कुंडीत टाकून दिलेला आहे.
म्हणजे याच्यावरती मी वारंवार याच्या संदर्भामध्ये फॉलोअप घेतला. तहसीलदार असेल, बीडीओ असेल, यांच्याकडे मी वारंवार फॉलोअप घेतला. ग्रामसेवक असेल, ग्राम पंचायतचा सरपंच असेल, या सगळ्यांना मी विचारणा केली की अशा पद्धतीचं जे कलेक्टरचा आदेश आलेला आहे त्या संदर्भात तुमच्याकडे काही पत्रव्यवहार झाला का? तर ग्रामसेवक असेल, सरपंच असेल, कारण की सरपंचाला सुद्धा हाताखाली धरून हे काम करून घ्यायचं होतं, कारण ग्रामसभा घेऊन त्याच्यामध्ये सुद्धा तंटे मिटवण्यासाठी रस्त्याचे असा आदेश होता. परंतु आतापर्यंत मला एकही सरपंच, एकही ग्रामसेवक यांनी सांगितलेलं नाही की अशा कुठल्याही पद्धतीचं परिपत्रक जे जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता ते आमच्या वरिष्ठाकडून आम्हाला प्राप्त झालेलं नाही. म्हणजे सरळ सरळ सांगायचं गोष्ट अशी आहे की जिल्हाधिकारी यांनी आणि राज्य सरकारने जे 21 दिवसामध्ये शिवपानंद रस्ते मोकळे करून देण्याचा आदेश दिला होता तो सरळ सरळ सगळ्याच अधिकाऱ्यांनी, ग्राउंड लेवलवर जे काम करतात या सगळ्याच अधिकाऱ्यांनी तो कचरा कुंडीत टाकून दिलेला आहे. म्हणजे सरकारच्या आदेशाला आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला सरळ सरळ कचरा कुंडीत जागा दिलेली आहे. असं कुठल्याही पद्धतीचे कुठलेही शिवरस्ते, शिवपानंद रस्ते मोकळे झालेले नाही. किंबहुना शिवरस्ते सुद्धा मोकळे झालेले नाही. इतक्याच कशाला पलीकडे जातो, जे काही माझ्या मार्फत काही प्रकरण दाखल आहे तहसीलमध्ये शिवरस्त्याच्या संदर्भामध्ये, हे सुद्धा शिवरस्ते अद्याप मोकळे झालेले नाही. याचे सुद्धा प्रकरण तहसीलमध्ये जसे चालू आहे तसेच चालू आहे आणि ज्या रेग्युलर हिअरिंग चालू आहे त्याच हिअरिंग चालू आहे. त्याच्यामुळं हे प्रकरण सुरू असून सुद्धा खुले झालेले नाही. तर मग तुम्ही विचार करा, नकाशावर जे नुसते नकाशावर आहे आणि लोकांना ते आज रोजी वहिती करून ठेवलेले किंवा अतिक्रमण ठेवलेले असे रस्ते कधी मोकळे होणार? हा सगळ्यात मोठा राज्यभरातील शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. कारण की शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी सगळ्यात मोठी जर अडचण असेल तर ती सध्याच्या लेवलला फक्त आणि फक्त शेतात जाण्यासाठी रस्ते. रस्ता ही सगळ्यात मोठी अडचण आहे शेतकऱ्यांना आणि रस्ता प्रत्येक शेतकऱ्याला असायला पाहिजे. तो त्यांचा माझ्या मते तरी शेतकऱ्यांचा मूलभूत अधिकार आहे. त्यांच्या शेतात जाण्यासाठी रस्ता हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे. एवढ्या गोष्टी असताना सुद्धा अद्यापपर्यंत मी जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओला खूप प्रमाणात त्याला प्रतिसाद मिळाला होता. बऱ्याचशा प्रमाणात बऱ्याचशा लोकांनी त्याच्यावर कमेंट केल्या होत्या. काही निगेटिव्ह कमेंट आल्या होत्या, काही पॉझिटिव्ह कमेंट आल्या होत्या. काही लोकांचे स्पष्ट म्हणणं होतं की असलं सरकारनं किती योजना केल्या तरीही सरकार असले कुठल्या गोष्टी करणार नाही. काही लोकांनी याच्यावर पॉझिटिव्ह कमेंट केल्या होत्या की आता तरी सरकारला जाग आलेली आहे आणि सरकारने हे रस्ते मोकळे करण्यासाठी मोहीम हाती घेतलेली. काही लोकांनी अभिनंदन सुद्धा केलं होतं, परंतु ना अभिनंदनाचा फायदा झाला, मला तर वाटतं निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या लोकांचे त्याच्यामध्ये फायदा झालेला आहे. कारण की त्यांना ह्या गोष्टीचा अनुभव होता. असं कुठल्याही पद्धतीचे 21 दिवसामध्ये शिव पानंद रस्ते खुले होणार नाही कुठल्याही पद्धतीचं. मी काय म्हणतो, अख्ख्या जिल्ह्यामध्ये जालना जिल्हा अधिकारी यांनी जे काय आदेश काढला होता, मला तरी वाटत नाही की अख्ख्या जालना जिल्ह्यामध्ये कुणाचा सिंगल एक सुद्धा रस्ता या आदेशामुळे खुला झाला असेल. कुणाचाही एकही रस्ता या आदेशासंदर्भात खुला झालेला नाही. माझं तहसीलदार यांच्यासोबत बोलणं झालं होतं, त्यांनी मला सांगितलं की मी माझ्या पद्धतीनं परिपत्रक आल्याच्या नंतर मी सगळ्याच जे काही रस्ते नकाशावरती त्यांचे एस्टिमेट मी बीडीओला पाठवून दिलेले. ते कशासाठी, जे ग्राम समृद्धी पानंद रस्ते योजना आहे समजा, त्या योजनेमध्ये टाकण्यासाठी मी एस्टिमेट पाठवून दिलेले. परंतु हे रस्ते स्पष्ट सांगितलं होतं जिल्हाधिकारी यांनी की अशी यादी करायची आहे, ज्या लोकांनी अडवलेले असे रस्ते गावात जाऊन ग्रामसभेमध्ये बैठक घ्यायची, बैठक घेऊन त्याच्यात जेवढे रस्ते मोकळे होते संमतीने तेवढे करायचे आणि जे मोकळे होणार नाही आणि जे नकाशावर रस्ते असे सर्व रस्ते हे पोलीस प्रोटेक्शनना आणि भूमी अभिलेख कार्यालयाची मोजणी करून स्वतःच तुम्ही खुले करायचे, अशा पद्धतीचा स्पष्ट आदेश असतानाही आतापर्यंत एकही रस्ता, सिंगल रस्ता सुद्धा मोकळा झालेला नाही. त्याच्यामुळं आता खरंच महाराजस्व अभियानाअंतर्गत हे रस्ते मोकळे होतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. किंवा याला अजून वाढीव कालावधी मिळून याच्यामध्ये पुढील काही कालावधीमध्ये, येणाऱ्या कालावधीमध्ये काही प्रोसेस होऊन परत याच्या संदर्भामध्ये काही निर्णय घेतला जाईल का, हे आता बघणं गरजेचं राहणार आहे. कारण की आतापर्यंत जे त्यांनी निर्णय घेतला होता, जे काही शेड्यूल ठरवून दिला होता, त्या शेड्यूल प्रमाणे कुणीही तहसीलदार, बीडीओ, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी कुणीही काम केलेलं नाही, हे स्पष्ट मी तुम्हाला सांगतो. कारण की माझ्याकडे बरेचसे प्रकरण आहे आणि बऱ्याचशा लोकांचे मला या संदर्भामध्ये फोन सुद्धा आले की 21 दिवसामध्ये शिवपानंद रस्ते सुरू होणार होते, या संदर्भामध्ये आतापर्यंत आमच्या गावात कुठलीही चौकशीसाठी आलेलं नाही किंवा कुणी यादी करायला सुद्धा आलेलं नाही की रस्ते किती रस्ते अडवलेले नकाशावरती, असं कुणीही गावामध्ये आलेलं नाही. त्यामुळे सांगतो तुम्हाला, हा आदेश डायरेक्ट सगळ्याच अधिकाऱ्यांनी कचरा कुंडीत टाकून दिला असं म्हणता येईल. आणि आता या संदर्भामध्ये पुढील राज्य सरकारची काय रणनीती राहते, कशा पद्धतीने हे शिवरस्ते आणि पानंद रस्ते कशा पद्धतीने मोकळे करून सरकार कशा पद्धतीनं नवीन रस्ते करतं हे बघणं आता आपल्याला औचित्य ठरले. परंतु आतापर्यंत याच्यावर कुठली कारवाई झालेली नाही. मी फक्त आणि फक्त हा व्हिडिओ याच्यासाठी बनवत आहे की मीच बनवला होता 21 दिवसामध्ये सर्व शिवपानंद रस्ते मोकळे होणार आणि मीच हा व्हिडिओ बनवतोय की आतापर्यंत एकही रस्ता मोकळा झालेला नाही. मला तर वाटतं ही जालना जिल्ह्याचीच परिस्थिती नसेल, पूर्ण राज्यभरामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती असेल. कारण की या संदर्भामध्ये सगळ्यात जास्त उदासीनता जी असते ती सगळ्यात जास्त उदासीनता जी अधिकारी लोकांची उदासीनता असल्यामुळे आतापर्यंत शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्त्यासाठी भांडावं लागतंय, जे की त्यांचा अधिकार आहे, आणि त्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी भांडावं लागतंय. त्यांच्या शेतातला माल पावसाळ्यामध्ये ते काढू शकत नाही. त्याचं कारण हे आहे की त्यांना जाण्या येण्यासाठी वाहतुकीसाठी तिथं दळणवळणाची सुविधा नाहीये, रस्ता नाहीये.
त्यांच्या शेतात जाण्यासाठी कुठल्याही प्रकारचं वाहन तिथं जाऊ शकत नाही. असे बरेचसे शेतकरी आहे आणि त्याच्या आजूबाजूचे शेतकरी जे आहेत ज्यांना रस्ता उपलब्ध आहे ते त्याला पुढे जाऊ देत नाहीये. याच्यामुळं ही योजना खूप चांगल्या प्रकारची सरकारने जाहीर केली होती, परंतु याचा अद्यापपर्यंत कुठलाही परिणाम खाली झालेला नाही. त्यामुळे सांगतो, येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने सरकार हे रस्ते बनवण्यासाठी प्रयत्न करतं, शिवपानंद रस्ते मोकळे कशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतं, हे आता येणाऱ्या काळात ठरवेल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवला होता, ज्यांनी माझा यापूर्वीचा व्हिडिओ बनवला बघितलेला आहे 21 दिवसामध्ये शिवपानंद रस्ते खुले करण्याचा, त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवतो. परत एकदा जात जात सांगतो, अशीच नवीन नवीन माहिती जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, ज्याला खरंच रस्त्याची गरज आहे आणि ज्याला रस्त्याची अडचण आहे अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.